श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे champashashthi. या चंपाषष्ठीला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. मग घरामध्ये आजारपण असेल, सारखं आजारी कोणी ना कोणी राहत असेल, अगदी लहान मुले असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, एक झालं की एक जण हा आजारी होतो किंवा घरामध्ये सारखे अडचणी आणि अडथळे येत असतात. भरपूर वेळा आपण मेहनत करून देखील त्याचा मोबदला मिळत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा उगाच चिडचिड करत असतात, रागवत असतात. घरामध्ये भांडण, क्लेश, वादविवाद सारखे चालूच असतात. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई देखील आहे. माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. मग अगदी ज्या ठिकाणी पैसा खर्च करण्याची गरज नव्हती त्या ठिकाणी देखील पैसा हा खर्च होऊन जातो. खूप मेहनत घेऊन देखील त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळी जर आपण काही उपाय केले तर आपली या नक्कीच समस्या दूर होतील. आपण जेव्हा भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही ना, तेव्हा जर आपण भगवंताची सेवा केली तर आपल्याला नक्कीच मार्ग हा मिळत असतो. मग यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला champashashthi असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात martand भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्र उत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात champashashthi. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले, तोच हा दिवस. malharimartandbhairav अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्रप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्र उत्सव दरम्यान 6 दिवस अखंड नंदादीप देखील तेवत ठेवला जातो. खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे, त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, आपल्या घरी अन्नदान करावे. याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यामुळे आपल्या घरामध्ये येणारी अडचणी आणि अडथळे देखील दूर होत असतात. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिमूटभर हळद घ्यायची आहे. मग हळकुंड बारीक करून घेतले तरी पण चालेल किंवा तुम्ही दुसरी हळद असते ती हळद घेतली तरी पण चालेल. आणि जर तुमच्या घरामध्ये जेजुरीवरून आणलेला भंडारा किंवा इतर कोणत्याही कुलदेवतावरून म्हणजे खंडोबाच्या देवतावरून आणलेला भंडारा घेतला तरी पण चालेल. आणि भंडारा नसेल तर तुम्ही हळद घ्यावी आणि थोडीशी मोहरी देखील घ्यायची आहे. आपल्याला आता ही मोहरी घेऊन देवापुढे बसायचं आहे. मग आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. अगदी 6 नंतर उपाय केला तरी पण चालेल. आपण जेव्हा सायंकाळी देवपूजा करतो तेव्हाच हा उपाय करावा. तुमची देवपूजा झाल्यानंतर आपल्याला मोहरी एका हातामध्ये घ्यायची आहे. मग उजव्या हातामध्ये आपल्याला ही मोहरी घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि अगरबत्ती देखील लावायची आहे.
त्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टक 3 वेळा म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक म्हणताना आपल्या उजव्या हातामध्ये ही मोहरी तशीच ठेवायची आहे. तुमचं जर कालभैरव अष्टक पठण नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता आणि पठण असेल तर तुम्ही म्हणू देखील शकता. फक्त आपण ही मोहरी हातामधून आपल्याला सोडायची नाही. त्यानंतर 3 वेळा म्हटल्यानंतर आपल्याला एक ध्यान मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. परत मी तुम्हाला हा ध्यान मंत्र सांगते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपल्याला हा ध्यान मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. 3 वेळा कालभैरव अष्टक आणि 3 वेळा ध्यान मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला अगरबत्तीची जी राख आहे ती मोहरीवरती टाकायची आहे आणि खंडेरायांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे. मग घरामध्ये आजारपण असेल किंवा आर्थिक टंचाई असेल ते देखील तुम्ही सांगू शकता. मग तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही महादेवाचा फोटो असेल त्याच्या पुढे बसले तरी पण चालेल किंवा महादेवाचा फोटो जरी नसेल तरी पण तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, त्यांच्या मूर्तीसमोर बसले तरी पण चालेल. आपल्याला सर्व अडचणी, अडथळे हे सांगायचे आहे. त्यानंतर बघा लवकरच तुमच्या घरामध्ये येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. त्यानंतर ती मोहरी आपल्याला घरामध्ये पसरवायची आहे. अगदी घराच्या उंबरठ्यावरती थोडीशी टाकायची आहे. घरामधील चारही कोपऱ्यामध्ये टाका, मग बेडरूममध्ये टाका, किचनमध्ये टाका आणि गॅलरीमध्ये देखील आपण ही मोहरी पसरवायची आहे. अगदी थोड्या प्रमाणात थोडी थोडी मोहरी पसरवली तरी पण चालेल. या दिवशी आपण मल्हारी स्तोत्र, मल्हारी कुलदैवत मंत्र तसेच मल्हारी गायत्री मंत्र देखील ऐकायचा आहे किंवा तुम्हाला पठण करणे शक्य असेल तर तुम्ही पठण देखील करू शकता. यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. जेव्हा आपल्या घरामध्ये कुलदैवतेचा आशीर्वाद असेल ना तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. तसेच आपल्यावरती कोणतीही अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. तसेच या दिवशी जर तुम्ही खंडेरायाच्या मंदिरात गेले तर घरी भंडारा आणायला विसरायचं नाही. येताना तुम्ही थोडासा भंडारा घरी घेऊन यायचा आहे. भंडारा आणल्यानंतर आपल्या सर्वांच्या माथ्याला तो भंडारा लावायचा आहे आणि घरामध्ये देखील हा भंडारा टाकायचा आहे. मग घरामधील चारही कोपऱ्यामध्ये हा भंडारा आवर्जून टाकावा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णतः दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्यानंतर आपण घरामध्ये जी पण मोहरी पसरवलेली आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. संध्याकाळी त्या मोहरीला हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती मोहरी उचलून एखाद्या निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये गाडली तरी पण चालेल किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. या दिवशी कार्तिकेय आणि खंडेरायाची पूजा करायची आहे. तसेच खंडोबाचे मंदिर जर जवळ नसेल तर तुम्ही या दिवशी महादेवाच्या मंदिरात देखील जाऊ शकता. तिथे देखील आपण जल हे प्रवाहित करायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.